वाढदिवसाच्या निमित्ताने आज बरेच सर्व लोकांचा भावना आणि प्रेम या दृष्टिकोनातून लोकांनी मला शुभेच्छा दिल्या आणि त्यांचं मी स्वागत करतो आणि प्रेम भावनेशिवाय कोण माणूस एकत्र येत नसतो भावना एकामेकाची पटली पाहिजे आपुलकी आली पाहिजे त्यातून सर्वांना सहकार्य करूनच सहकार्यातूनच पुढे गेला पाहिजे सहकार्य नसेल सहकार्य मनाचा एक मनाबुद्धी आणि चांगल्या भावनेने एकामेकाला मिळून मिसळून राहिला तरच एकाशी संवाद साधला जातो नाहीतर आम्ही तो कसा आला माझ्याकडे तो कसा आला हे कधीच आम्ही म्हटलं नाही आणि अनेक लोकांची काय म असेल असेल कोणती परिस्थिती ज्या असेल ज्या अडचणी असतील त्या सगळ्या सर्व शब्दांनी आणि सगळ्या कर्तृत्ने त्यांच्या सोडवल्या गेलेल्या आहेत आणि प्रत्येकाच्या ज्या भावना आहेत ह्या कधी दुखी नस दुख दुखत असेल तरी त्याचे आम्ही सहयोग करून त्यांना कोणत्याही आधाराने कोणत्याही सर्वाने त्यांना शब्दाचा आधार देऊनच सर्वांना प्रेम भावना पूर्व महाराष्ट्रावर एवढे मी फिरलो भटकन समाज असो गवली समाज असो कुठला कोणबी समाज असो सर्वांना एकत्र घेऊन चाललो जातीभेद कधीच मी केला नाही सर्व एकच जात आणि एकच धर्म असा बालगूनच मी पुढे आलो आणि त्यापासून माझ्या कर्तव्य म्हणजे माझ नगर पाच वर्ष होतो आणि सर्वांना कशा सुविधा मिळतील लोकांची कशी करती। तो तो काम करतील हे माझ्या जवळ आला तर मी ताबडतोब त्यांचं काम करायची माझी इच्छा असायची त्याचे प्रश्न काय आहेत का, का दुखी आहे हे सगळ्यात निवारण असायच्या काय अडचणी पोलिस स्टेशनच्या असो काय कुठल्याही असो महापालिकेचे असो तरी त्या सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे तर आम्ही सोडवल्या गेलेल्या आहेत जे आरक्षण नव्हता मिळत तिथे आम्ही आंदोलन करून सर्व एकत्र आणून सर्व मागण्या मंजूर केलेल्या आहेत समाजाचे काही महारा हे महामंडळ असो कुठलंही काय असो रस्त्याचे प्रश्न असो गावगाव तरी पण सोडवण्यात आलेले आहेत आणि त्याचं आम्ही सर्व साहेबाशी संबंध चांगले असायचे कुठलंही दे मंत्रालय असो महापालिका असो गावचे तलाठी असो सर्कल असो त्यांच्यावर पाठपुरा करून शब्द मानत होते आणि त्या मानणाने सर्वांचे विकास हा बहुतेक मी गावाला केलेला आहे रत्नागिरी संगमेश्वर तालुक्यामध्ये जिथं रोड नाही तिथं पाणी करून दिलेलं आहे आणि ह्या सर्व आम्ही परिस्थिती जाणीव असल्यामुळं आम्हाला त्या टायमाला परिस्थिती फार बिकट होती तेव्हा अन्न मिळत नव्हता कपडा मिळत नव्हता आणि आपले लोक का दुःखी असायचे ते आम्हाला ते लोकांच्या सल्ल्याने आणि लोकांच्या चांगल्या त्यांचे विचार घेऊनच मी पुढे आलो म्हणजे शिक्षण नसला पण बुद्धिमान जनरल अभ्यास करूनच लोकांची सेवा केली हेच मला ते पुण्य आहे आज खरं म्हणजे आज सुवर्ण दिवस आहे आज आमचे बापू शंकरशेठ माटे उद्योजक आज यांचा वाढदिवस आपण या ठिकाणी साजरा करण्यासाठी सर्व मंडळी सर्व कुटुंब या ठिकाणी आम्ही या ठिकाणी जमा झालोय खरं म्हणजे बापूंबद्दल काय सांगायचं की बापूने हे जे आज यश संपादन केलंय हे यश संपादन करताना त्यांनी अपार कष्ट घेतले आहेत त्यांच्याच बरोबर त्यांच्या खांद्याला खांदा लावून काकीने सुद्धा त्यांना साथ दिली आणि अशा प्रकारे हे जे यश संपादन त्यांनी केलं हे फार मोठं यश आहे आणि ह्यात खरं म्हणजे सर्व कुटुंबाचं याच्यात खारीचं वाटा आहे आज बापूंकडे बघताना असं वाटतं की समाजाशी वागताना किंवा समाजाचा ज्या समाजामध्ये आपण जन्म घेतो त्या दे समाजाचा आपण काही देणं लागतो आणि त्या समाजाचं काही केलं पाहिजे या हिशोबाने आपण करतो आणि बापूंकडे खरंच आम्हाला आनंद वाटतो की बापू त्यांच्याकडे येणारा प्रत्येक समाजाचा माणूस दुसरा कुठल्या समाजाचा माणूस कुठच्या कुठच्या जातीचा धर्माचा पंथाचा माणूस कुठच्या पक्षाचा माणूस हे न बघता बापू सर्वांना आपलंस करून घेतात त्यांना हवं नवं ते बघतात आणि त्यांच्या प्रत्येक अडचणींना ते धावून जातात असे आमचे बापू आज त्यांचा ऐंशी ऐंशी वाढदिवस या ठिकाणी साजरा करताना आम्हाला खूप आनंद होतोय खरं म्हणजे आज सांगपाड्यातले सर्व सर्व रहिवासी आनंदाने ह्या सोहळ्यामध्ये आले होते आणि आज आपण ह्या ठिकाणी त्यांचा खूप मोठ्या प्रमाणात वाढदिवस साजरा केला आहे